हॅलो फ्रेंड्स इंग्लिश बोलण्याचा सराव आपल्यामध्ये इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स निर्माण करतो रोज बोलल्या जाणाऱ्या इंग्लिश वाक्यांचा सराव करा आणि सहज व सोप्या पद्धतीने इंग्लिश बोलायला शिका पटकन काहीतरी कर डू समथिंग क्विकली, डू समथिंग क्विकली, मला तिथे पोहोचव गेट मी देअर गेट मी देअर हे काय आहे अजीब बात नहीं नथिंग एट ऑल नथिंग एट ऑल देऊ नकोस डोट वैक्स मी मन करने बंद कर स्टॉपल्टिंग तुझी नौटंकी थो स्टॉप युअर गिमिक त्याला बाहेर पाठव सेंड हिम आऊट सेंड हिम आऊट त्या मार्गाने जा गो दॅट वे गो दॅट वे आमच्या रहा स्टे विथ असे विथ अस मी तुझी मदत करेन I will help you I will help you मला अजून आणखी एक मिळेल का कुड आय हॅव वन मोर कुड आय हॅव वन मोर आता तुझी तब्येत कशी आहे हाउ इज युअर हेल्थ नाव हाउ इज युअर हेल्थ नाव सत्य का हॉट ईज द ट्रूथ वॉट इज द ट्रूथ तू ऐले का डीड यू लिसन टू हिम डीड यू लिसन टू हिम मला लवकर भेटायला ये कम टू सी मी सून कम टू सी मी सून मला शुभेच्छा द्या विश मी लक विश मी लक हा माझा निर्णय आहे इट्स माय डिसिजन इट्स माय डिसिजन ते उद्या घेऊन ये ब्रिंग इट टुमारो ब्रिंग इट टुमारो कसेही करून करा डू इट एनी हाऊ डू इट एनी हाऊ तिथे लवकर पोहोच गेट देअर अर्ली गेट देअर अर्ली ते व्यवस्थित आहे दॅट्स दॅट्स नीट जा आणि बस गो अँड सीट गो अँड सीट थोडी झोप घ्या गेट सम स्लीप गेट सम स्लीप कोणाला आवडत नाही Who doesn't like? Who doesn't like? आज मी बाहर आहे I am out today. I am out today. मी अंघोल के लिए है। आय हॅव टेकन बाथ आय हॅव टेकन बाथ तुझा माझ्यावर विश्वास नाही का डोंट यू ट्रस्ट मी डोंट यू ट्रस्ट मी ढोंग करण्याची गरज नाही देर इज नो नीड टू प्रिटेंड देर इज नो नीड टू प्रिटेंड मी त्याचा आवाज ओळखला आय रेकग्नाइज्ड हिज व्हॉइस आय रेकग्नाइज्ड हिज व्हॉइस उद्या का आज का नाही व्हाय टुमारो व्हाय नॉट टुडे व्हय टुमारो व्हाय नॉट टुडे तू त्याचा विचारही केला नाहीस यू डिडंट इव्हन थिंक अबाउट हिम यू डिडंट इव्हन थिंक अबाऊट हिम तिला काहीच माहीत नाही शी नो नथिंग शी नो नथिंग हे खूप झालं इट्स टू मच इट्स टू मच त्यानंतरही इव्हन आफ्टर दॅट इव्हन आफ्टर दॅट हे भर फिल this आऊट फिल धिस आऊट माझे पैसे संपले आहेत आय हॅव रन आऊट ऑफ मनी आय हॅव रन आऊट ऑफ मनी तू कधी आलास यू कम, काम भेंडी डियू काम तुला किती वेळ लागेल हाऊ लाँग विल यू टेक हाऊ लाँग विल यू टेक वेड्यासारखे वागू नकोस डोंट डू क्रिझी स्टफ डोंट डू क्रिझी स्टफ माझे मन बिघडवू नकोस डोंट स्पॉइल माय माइंड डोंट स्पॉइल माय माइंड मी तिला नजरेने ओळखले आय रिकग्नाइज्ड हर ॲट ग्लान्स आय रिकग्नाइज्ड हर ॲट ग्लान्स ही फक्त काही दिवसांची गोष्ट आहे इट्स जस्ट अ मैटर ऑफ फ्यू डेज इट्स जस्ट अ मैटर ऑफ फ्यू डेज नक्कल करू नका डोंट इमिटेट मी डोंट इमिटेट मी तू खूब आनंदी आहेस You are looking very happy. You are looking very happy. तुम्हाला काय हवंय ते विचारा. Ask what you want. Ask what you want. तुला जे हवे आहे ते घे. टेक वॉट यू वॉन्ट टेक व्ट यू वॉन्ट तो खूब आधी गि वेट टू लॉन्ग एगो हिवेट टू लॉन्ग एगो